बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र, बोलती पुस्तके सादर करत आहे ज्येष्ठ ग्रामीण कथा कादंबरीकार द.स. काकडे लिखित कादंबरी चंदन. प्रकरण विसावे. विजयचा उद्देश स्पष्ट होता. कांता पुण्यास येत असेल तरच रानूला पुण्यात काम मिळणार होतं. कांता पुण्याला जात नव्हती म्हणून रानू अढीनं वागत होता. त्याला पुण्याची हवा पाहिजे होती, शहर हवं होतं, थोड्या कष्टात मौज मजा हवी होती. पण कांताला ते मृगजळ वाटत होतं. ती शहराला तुच्छ लेखत होती. त्यासाठी रानूनं तिचं अन्न तोडलं होतं. तिची दातखीळ बसेपर्यंत तिची मनस्थिती बिघडली होती. विजयनं पुण्यावरनं रात्रीचं चोरासारखं इकडे यावं आणि रानूला फितवावं. रानूजवळ त्याचं एवढं अडलं तरी काय? कांता, सकाळी बंगल्यावर जायचं आहे, पुन्हा ह्या रानूक पाय टुवायचा नाही काय? वय चंदन भाव, ती क्षीण आवाजात बोलली. रानो, उद्यापून तू हातानं भाकरी करून खा, कांता तुला भाकरी घालणार नाही. का? दुसऱ्याची भाकरी तोडणाऱ्याला त्याच्या हाताची भाकरी खायचा अधिकार नाही. चंदन, माझ्या माणसाचं म्या काय बी करीन, तू काय करणार आहेस माकडा? चंदन, अरे म्या माकडाला भांग चढलेली पाहिली, पर उद्याच्याला तुला ह्या मळ्यात म्या राहूच देणार नाही. राणूच्या डोळ्यासमोर चांदण्या चमकल्या. चंदनचा दणका त्याला ठाव होता. बोलला शब्द तो खरा करत होता. डॉक्टर बाय, चला. चंदनने सुचित्राचा बॉक्स उचलला आणि तो दुसऱ्या हातात कंदील घेऊन चालू लागला. चंदन, माझ्या हातात कंदील दे. नको, माझ्याकडेच तो ठीक आहे. माणसानं स्वतःकडे सारं घेण्याचा स्वार्थीपणा करू नये. चंदनने सुचित्राच्या हातात कंदील दिला. सुचित्रा, मला सुचित्रा म्हणतोयस? तू आता डॉक्टर राहिली नाहीस. म्हणजे? तुला आता मी पेशंटकडे नेत नाही. खरं आहे. चंदन, तुझ्याबद्दल जरा बोलू. काय बोलणार आहेस? चंदनाचं लाकूड सुगंधी असतं. आणखी त्या चंदनाचं खोड सहाणीवर कितीही उगळलं तरी ते आणखी देखणं दिसतं. त्याचा मऊपणा वाढत जातो. चिडून ते खडबडीत होत नाही. किती सहनशील असतं ते.
चंदनाचं झाड काय, खोड काय, चंदनाचंच ते. तसाच तू. मी माझी चंदनाच्या झाडाशी तुलना काय याला? चंदन, काय जरा जवळनं चल. का? मला त्या नागसर्पाची अजूनही भीती वाटते. त्यात काय भीती वाटायची? होय, मी चाललो तर नागसर्प मला वाट देत्यात. चंदन, परवा गंमत झाली. कसली? अशीच मी व्हिजिटला गेले होते कोट्याला. बरं, नागसर्प आडवा आला होता. मग? तर मी चंदन चंदन नाव घेतलं. महानाव? होय. आणि नागसर्प त्या चंदन नावानं भ्याला. फडा खाली घालून गुपचीप सरपटत गेला. सुचित्रा, सर्प दिसला तर अस्तिक अस्तिक म्हणतात, पर चंदन, प्रत्येकाच्या मनात श्रद्धेचा एक देव असतो. देव? होय, तसाच माझ्याही मनात एक देव आहे. वाह, चांगली गोष्ट आहे. चांगली गोष्ट? तुमच्यासारखी एवढी शिकलेली माणसं देव मानत्यात म्हणून चांगली गोष्ट म्हणतो मी. तुझ्या मनात आहे की नाही एखादा देव? तुला कसं वाटतं सुचित्रा? तू दाखवत नाहीस, मला वाटतं तुझ्या मनात देवी असली पाहिजे. देवी? चंदन त्या बोलण्याचा ताळमेळ लावत होता. तो सुचित्राच्या पायाला ठेच लागली आणि कंदील खाली आदळला. खळदिशी काच फुटली. कंदील विझला. चांद ढगाआड गेला होता. सारी वाट काळोखात बुडून गेली होती. चंदन, मला भीती वाटते. तर माझा हात धर सुचित्रा. चंदनच्या हातात सुचित्रानं आपला नाजूक हात दिला. चंदनने हातात हात गुंफला. चंदनच्या हाताचा तो स्पर्श, त्या स्पर्शानं सुचित्रा रोमांचित झाली. पहिल्या दिवसापासून तो मनात भरला होता. त्याचा स्पर्श हवा हवासा वाटत होता. चंदनला जाणवलं सुचित्राच्या हाताचा स्पर्श जरा वेगळाच वाटतोय. त्या स्पर्शात ओढ होती. चंदन, तुला समजलंच असेल. काय? भावड्या सुरात चंदन बोलला. मी ह्या घारगावात दवाखाना का काढला? ह्या गावात खाजगी दवाखाना नव्हता. चंदन, मला वाटतं तुला सारं माहीत आहे. काय ते? उगा पेडगावला जाऊ नकोस. मी घारगावात असताना पेडगावला का जाऊ? चंदन, तुला पाहिलं आणि मी ठरवलं ह्या गावात दवाखाना काढायचा. नागपूरचा सरकारी दवाखाना सोडला.
म्हणजे इथल्या रोग्यांसाठी दवाखाना काढला नाही म्हण की? होय सुचित्रा, म्हणून तर तुला मी सुचित्रा म्हणत राहिलो. डॉक्टरन बाय तू होतीस लोकांना, पर या चंदनला तू सुचित्रा होतीस. पहिल्यांदा तू माझ्या दंडाला धरलंस इंजेक्शनसाठी. मी अजूनही तुझ्या हाताची थरथर इसरत नाही. तू या थरथरीतून समजल तर मला. म्हणून तर तू मला त्या फकीराच्या तावडीतून सोडवलं होतंस. पण शब्दानं प्रेमाचं बोलला नाहीस, सारं काळजाच्या कप्प्यात लपून ठेवलंस. सुचित्रा, तू अशी शिकलेली, मी अडाणी. चंदन, तू ढारताना अडाणी आहेस, पण तुझं मन किती सुसंस्कृत. वैजयंतीला फसवणारा विजय हा तसा शिकलेला, पण त्याचं मन, त्याला कोण म्हणेल त्याचं मन असंस्कृत. तो जंगली अडाणी. सुचित्रा, तू म्हणतेस ते समज खरं, पण लोकांना कसं समजावून सांगायचं? लोक शहाणेच असतात, त्यांना आपण मूर्ख म्हणत असतो. ह्या घरगावात चंदन नावाच्या तरुणाला कोण रानटी समजते? ह्या डॉक्टरकी पेशाच्या निमित्तानं अडाणी बायका पुरुष मी चेक केले, साऱ्यांची तुझ्याबद्दलची मतं घेतली. चंदन, मला तुझा अभिमान वाटतो. अरे, तरुण मुलीसुद्धा तुझ्याविषयी चांगली मतं देतात. तू आबासाहेबांच्या बागायती शेतीचा जवळजवळ मॅनेजर. शेतीवर किती तरुण देखण्या तरुणी येतात, त्यात कुमारिका, मॅरिड, अनमॅरिड किती तरुणी येतात. सारेजण तुला भाऊच समजतात. साऱ्यांच्या अडीअडचणी सोडवतोस. कांताचीच गोष्ट बघ, तुला ती चंदन भाऊ समजते आणि सुचित्रा मात्र मला जीवाचा सखा समजते. चंदन, प्रेमाची भावना मनात रुजली की मग ती जागृत होते, ती वाढतच राहते. सुचित्रा, मला वाटतं आपणा दोघांचं मन एकमेकात गुंतलंय. आज ते मन एकमेका समजून घेत आहे, पर ते हाय तसंच राहू दे, कोणास ते कळायला न ग. का सुचित्रा, खरं प्रेम सांगायलाच पाहिजे असं नाही. मग काय करायचं त्या प्रेमाचं? पोटातलं वटा बाहेर काढून आहे म्हणजे असंच गप्प राहायचं? होय. सुचित्रा अंतर्मुख झाली. चंदनचं मत तिला कळत होतं. तोही तिच्यावर मनोमन प्रेम करीत होता. सुचित्रा, काय मगाशी तुला ठेच लागायचं कारण नव्हतं आ? त्यामुळं तू काच फोडायची गरज नव्हती.
तुला काय म्हणायचं आहे? सुचित्रा, तुझ्या मनाप्रमाणे आपण कंदिलाच्या प्रकाशात सुद्धा एकमेकांना भेटू शकलो असतो. सुचित्रा त्या बोलण्यानं मोहरली. ती तशीच चंदनला वेलीनं झाडाला लगडावं तशी लगडली. चंदनलाही राहवलं नाही. त्यानं तिच्या डोक्यावरून हात फिरवला. तिचे ते लांब सडक केस, तिची ती लांब लचक काळी वेणी लांब लचक नागासारखी त्याला भासली. एखादी काळी नागिन तर सुचित्राच्या पाठीमागनं लोंबलेली नाही ना, त्याचा भासही झाला. तिचा गोरा पान देह चंदनच्या मिठीत होता. उंचा पुरा चंदन, त्याची ती गच्च मिठी. सुचित्रा स्वतःला हरवून गेली. चंदन. बोल सुचित्रा. उद्यापासून रात्रीचा माझ्या घराकडे येत जाशील? जमणार नाही सुचित्रा. का? तू बिन लग्नाची, मी पण तसाच. पण आपलं प्रेम आहे ना. प्रेमानं एकत्र येता येत असेल, पण लग्नाशिवाय ते खरं नाही. म्हणजे तू माझ्याशी लगीन करणार? सुचित्रा, तुझी इच्छा असेल तर. माझ्यापेक्षा तुझी इच्छा महत्वाची. म्हणजे? तू डॉक्टरीन, मी अडाणी. नाव ठेवतील ते तुला. मी तुझ्यासाठी पाहिजे ते ऐकून घेण्यास तयार आहे. चंदनला सुचित्रा मनापासून आवडली. ती सुशिक्षित होती. ती स्वतःच्या पायावर उभी होती. ती हवा तसा संसार मांडू शकत होती. सुचित्रा. बोल बोल. तुझ्या घरचं काय? त्यांचा मला पाठिंबाच राहील. तू त्यांना विचारलंस? त्यांना त्यात काय विचारायचं? पण तो तुझा थोरला भाऊ. आत्तापर्यंत माझं सुखच त्यांनी पाहिलंय. माझ्या सुखासाठीच ते धडपडत राहिले. आता माझ्या दवाखान्यात किती गर्दी, त्यांना माझ्या मदतीची किती गरज. त्यामुळंच मी हा दवाखाना काढू शकले हे त्यांना सांगितलं. त्यांनी मला अडवलं नाही. तू चांगला म्हणून त्यांनी परवानगी दिली. उद्या त्यांना मी असंच लग्नाचं विचारलं तर ते नाही म्हणणार नाहीत. उद्या आपलं लग्न झालं तर लोक काय म्हणतील? मिया बीवी राजी तो क्या करेगा काजी? ते खरं आहे, पर काड करतोस चंदन. मला हे समज सपान वाटायला लागलंय. म्हणजे तुझ्या दवाखान्यात माही कंपाऊंड व्हायची लायकी नाही.
तू फकीराच्या तावडीतून माझी जान वाचवलीस हे गोष्ट सर्व जगाला माहीत आहे. त्याच गोष्टीचा गवगवा पुढे होईल. डॉक्टरीन सुचित्रानं जे केलं ते योग्यच केलं असंच ते म्हणतील. माझ्या घरातले तर तुझ्या उपकारानं भारावून गेलेत. पर लोक तरी बी म्हणतील फकीराच्या तावडीतून सुचित्राला सोडवलं म्हणून काय झालं? सुचित्रा कुठं आणि चंदन कुठं? चंदनला ना घर ना दार ना आई ना बाप. चंदन, तू मला भेटलास ह्यात सारं मिळालं, सारं मिळालं. सुचित्रानं चंदनला मिठीत गच्च आवळलं. चंदनलाही राहवलं नाही. त्यानं आपल्या छातीवर तिचं डोकं ठेवलं. त्या केसाचा सुगंधी वास त्याच्या नाकात घमघमला. तिचा तो नाजूक देह त्यानं आपल्या देहाशी कसला. ही त्याची राकट मिठी. अशा मिठीत आपला देह कायमचा स्वाधीन करावा. चंदन, कितीतरी वेळानं शुद्धीवर आल्यावर सुचित्रा बोलली. काय सुचित्रा? आकाशात चांद नाही, पण माझ्याजवळ चंद्र आहे. या चंद्राला मी कधीच सोडणार नाही. मी पण माझ्या चांदणीला सोडणार नाही. चंदन. काय? उद्या आबासाहेबांना सांगायचं. काय? नोकरीतनं मुक्त करावं म्हणायचं. सुचित्रा, पर मी त्यांच्या बंगल्यात नोकरीवर आहेच कुठं? घरचा माणूस म्हणूनच मला त्याने वाढवलं. आईसाहेबांनी तर मला पोटचा मुलगा म्हणून वाढवलं. आईची माया त्यांनी दिली म्हणून तर माऊलीसाठी मी सारं काही केलं. आईसाहेब तुझ्या लग्नाला परवानगी देतील ना? वय, चंदनला डॉक्टरीण मिळते म्हणून तर त्या खुश होतील. आणि आबासाहेब? आबासाहेबांच्या शब्दाबाहेर नाहीत त्या. मग आपलं लग्न फिक्स झालं तर? वय सुचित्रा. सुचित्रानं बलदंड चंदनच्या साऱ्या शरीरावरनं आपल्या नाजूक हातांची बोटं फिरवली. असा बलदंड शरीराचा पुरुष ती शोधत होती, तो तिला घरगावाला मिळाला. फक्त त्याला शिक्षण नव्हतं, बाकी तो कुठल्याही व्यवहाराला पुढेच होता. सुचित्राला तिच्या घराकडे सोडलं तेव्हा पहाटेचे 3 वाजत होते. मोठ्या पहाटे हरवणारा कोंबडा गळा काढायच्या तयारीत होता. जुन्या घराकडे परतत असताना चंदनच्या पायात नवा संचार झाला होता. चांगली डॉक्टर असलेली सुचित्रा त्याच्या प्रेमात पडली होती. तिनं लग्नासाठी हात पुढे केला होता. आईसाहेब आणि आबासाहेबांना ही बातमी कधी सांगू असं त्याला झालं होतं. रानू जुन्या घराच्या पडवीतनं गायब झाला होता. कांताला चंदनने बंगल्यात आईसाहेबांजवळ नेली. तिची हालत त्याने सांगितली. कांताकडे पाहून आईसाहेबांनी तिच्या मुखावरून हात फिरवला. त्या मायेच्या हातानं कांताला गाहीवरून आलं.
पोरी कांता, तुम्हाला पहिलं सांगायचं नाही, त्या मेल्याची चांगली पूजा केली असती मी. बायकोला काय तो बटकीन समजतो? यशवंती तेथे आली. तिच्याकडे पाहित आईसाहेब बोलल्या, यशवंती, ही कांता, तिला 2 रोज नीट सांभाळ. आजारी आहे ती. 2 दिवसानंतर ती चांगली वढल. तिला धुसफूस करायची नाही. काय म्हणते मी? आईसाहेब परास्ते या समध. यशवंती कांताला बंगल्याच्या आतल्या खोलीत घेऊन गेली. चंदन, हा चहा घे. तुम्ही चहा घेतला? अजून नाही. तुझे आबासाहेब येऊन दे की मग घेईन. तर मग आपण तिघे बी संगतीनं घेऊ. व्हय, ते वक्ते बी आलेच की. सोनराव आले. त्यांचा चेहरा प्रसन्न दिसत होता. आईसाहेब बऱ्या झाल्या होत्या. त्यांचा डूक धरणारा नागसर्प चंदनने मारला होता. त्यांना आईसाहेबनं सोनरावजी निवांत झाले होते. चंदन, बोला आबासाहेब. बरा भेटलास इथं बंगल्यात. म्हणजे? आईसाहेबांना तुला काहीतरी सांगायचं आहे. बोला आईसाहेब. मी सांगेन ते ऐकशील? आत्तापर्यंत मी कधी ऐकलं नाही, तुम्ही सांगाल ते ऐकलं. आत्तापर्यंत निराळ होतं. तुम्हाला काय सांगायचंय? मनात लई याचं. काय? तुला दत्तक घ्यावं. चंदन, ऐकलंस? आईसाहेब म्हणतात तसंच महामत आहे. एवढी मोठी इस्टेट, त्यात सुचित्रासारखी पत्नी मिळते. सुख ते काय, ह्यालाच म्हणतात सुख. आईसाहेब, आबासाहेब. बोल चंदन. आईसाहेब बोलल्या. सुचित्रा. सुचित्रा, तिचं काय? आईसाहेब बोलल्या. सुचित्राचं न आपलं प्रेम. दोघांच्या प्रेम लग्नाविषयी कसं सांगावं तो अडखळला. त्याची छाती धडधडली. बोल चंदन. काय नाही, काय नाही. चंदनला पण लहान तोंडी मोठा घास घेतो याची जाणीव झाली. पण खऱ्या प्रेमात गरीब श्रीमंत भेद नसतो. सुशिक्षित अडाणी हा भेद नसतो. तिथे असते हृदयाची भाषा. एकाच्या पायात काटा रुतला तर दुसऱ्याच्या डोळ्यात पाणी येतं. तसे सुचित्रा आणि आपण, तिच्याविषयी आपण लहान तोंडी मोठा घास घेतो असं म्हणता येणार नाही. तिनं आपल्याला तसं सुनावलं असतं तर तसं म्हणता आलं असतं. आपल्या मनात अजूनही आपण मर्यादेनं वागलो. सुचित्रानंच पुढाकार घेतला.
धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. प्रिय श्रोते मित्र हो, आपल्यासाठी एक आवाहन. आमच्या चॅनलच्या प्लेलिस्ट विभागात तुमच्यासाठी शेकडो कादंबऱ्यांचे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.